हाय फ्रेंड्स, मी वर्षा सुनील भोसले. आज आहे गुरुवार. तसंच तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आज होता माझा उपवास. उपवास असल्यामुळं मी काही रात्री साबुदाणा वगैरे भिजवत नाही. शक्यतो माझ्या एकटीचा उपवास असला की मी भिजवतही नाही आणि काही विशेष बनवतही नाही. पण आज अचानक असं झालं की मला भूक कंट्रोलच नाही झाली. मग त्याच्यामुळं काय केलं, थोडासा साबुदाणा आहे तो 15-20 मिनटं छान खूप साऱ्या पाण्यात भिजत घातला. त्यासोबत थोडेसे भाजलेले शेंगदाणे घेतले, थोड्याशा हिरव्या मिरच्या घेतल्या, छानपैकी सगळं मिक्सर करून घेतलं. नंतर मीठ टाकून छान फिरवून घेतलं. मस्त पात्र्याला तेल लावलं, मस्त आप्पे टाकून घेतले. शाबू आप्पे इतके सुंदर झाले होते. नक्की तुम्ही एकदा ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका बरं का. मस्त शाबू आप्पे खूप सुंदर असे झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि इतके सुंदर इझी निघताय सुद्धा ते की बघायचं कामच नाही. खूप टेस्टी शाबू आप्पे झाले होते. एकदम कमी साहित्यात, एकदम कमी तेलामध्ये तुम्ही बघतालच पुढे एकदम असे मस्त क्रिस्पी शाबू आप्पे तयार झाले. हे सेकंड वेळेस मी टाकलेले आहे मस्तपैकी. आणि शाबू आप्पे तुम्ही बघतालच पुढं मी तुम्हाला दाखवते. एकदम एकशे मस्त, एकदम आतून सुद्धा खूप छान शाबू आप्पे झाले होते.
सोच रहे हैं उसका परिणाम क्या होगा।
वरतून असे क्रिस्पी, आतून एकदम स्मूथ, खायलासुद्धा खूप छान लागले. नक्की बनवा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.